नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर M H T C E T प्रक्रिया असेल तर याच्यामध्ये बी एड अभ्यासक्रमापासून ते अगदी सी ई टीचा फॉर्म भरायचा असेल आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल, कॅप प्रोसेस असेल तर याच्या संदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. आजच आपले WhatsApp group, Telegram channel join करा, जेणेकरून तुम्हाला या ॲडमिशन प्रोसेसमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर आजच्या बी एड अभ्यासक्रमासंदर्भात एक महत्त्वाची माहिती की अर्ज नोंदणीकरता मुदतवाढ झालेली आहे. फेब्रुवारी महिन्यापर्यंत ही मुदतवाढ वाढलेली आहे, म्हणजे तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर अनेक कॅन्डिडेट आपल्याला एक देखील प्रश्न विचारत आहेत की यावर्षीपासून बी एड अभ्यासक्रम एक वर्षाचा झाला आहे का? तर या संदर्भात आपण माहिती घेतली, कॉलेजमध्ये विचारणा केली, परंतु लक्षात घ्या की यावर्षी देखील बी एड अभ्यासक्रम कोणतंही एज्युकेशन असेल, तुमचं हायरमध्येच एम ए एम एड झालेलं असेल किंवा जरी बी ए झाला असेल तरी सगळ्यांसाठी यावर्षी दोनच वर्षाचा अभ्यासक्रम बी एड प्रवेश प्रक्रियेअंतर्गत असणार आहे. आणि याबरोबर अनेक कॅन्डिडेट असे देखील आपण आम्हाला विचारतो आहेत की आमचं हायर एज्युकेशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मग आम्ही आता यावर्षी जर ॲडमिशन घेतलं तर आम्हाला एक वर्षाचं बी एड मिळेल का? तर लक्षात घ्या की सध्या तरी एक वर्षाचं बी एड ही कन्सेप्ट सध्या तरी पेपरमध्येच आहे. तर याच्या संदर्भात अधिकृत कोणताही जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. त्यामुळे लक्षात घ्या, कोणतंही एज्युकेशन असेल तरी देखील यावर्षी जे बी एड अभ्यासक्रम आहे ते दोन वर्षाचंच राहणार आहे. बी एड अभ्यासक्रम एक वर्षाचा, तर या संदर्भात आपण यापूर्वीच खुलासा केलेला आहे की टी व्हीवरती न्यूज आल्या होत्या आणि वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली होती. तर केवळ याच्यामध्ये सांगितलेलं आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून, म्हणजेच यावर्षी नव्हे तर पुढच्या वर्षापासून ज्यांचं तीन वर्षाचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना दोन वर्षाचं बी एड असेल आणि ज्यांचं तीन वर्षाचं ग्रॅज्युएशननंतर दोन वर्षाचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर अशा कॅन्डिडेटना एक वर्षाचं बी एड, तर अशी माहिती या वर्तमानपत्रामध्ये आली होती. पण लक्षात घ्या, तर ही बातमी केवळ वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे, शासनामार्फत तरी अजून या संदर्भात कोणतीही पावले उचललेली नाहीत. त्यामुळे अनेक कॅन्डिडेट पुढच्या वर्षी एज्युकेशन एक वर्षाचं होणार आहे बी एड एज्युकेशन, तर आम्ही त्यांच्यासाठी प्रतीक्षा करतो. तर लक्षात घ्या की कोणतंही तथ्य नाही आहे, कोणताही जी आर नाही आहे, त्यामुळे हा निर्णय तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामुळे सध्या तरी बी एड अभ्यासक्रम हे दोन वर्षाचंच आहे, त्यामुळे या संदर्भात कोणतीही एक वर्षाचे होण्यासंदर्भात अधिकृत कोणतीही घोषणा झालेली नाही. या संदर्भात माहिती मिळाली तर खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे अशा प्रकारे बी एड अभ्यासक्रम दोन वर्षाचाच आहे, त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. सी ई टीची अंतिम मुदत संपण्यापूर्वी तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड अभ्यासक्रमासंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.